साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवे जयंतीनिमित्त अनेक राजकीय नेते, सामाजिक संघटना व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्थेतर्फे दीक्षाभूमी चौक येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. जगातील अनेक देशांमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य वाचल्या व छापल्या जाते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आपल्या गीताच्या माध्यमातून एका आगीचे काम आपल्या गीतांच्या माध्यमातून केले. वंचित व कामगारांचा आवाज समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम अण्णाभाऊ साठे यांनी केले. वंचितच्या विकासाकरिता जो मार्ग त्यांनी दिला त्यावर चालण्याचा संकल्प हे सरकार करेल असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी व प्रवीण दटके, आमदार कृष्णा खोपडे, भाजपा शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी, काँग्रेस नेते गिरीश पांडव, प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक असं नाव आहे की ज्यांनी आपल्या लेखणीनं अनेकांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग जागृत केलं. जगातल्या अनेक देशांमध्ये ज्यांचं साहित्य वाचलं जातं, प्रकाशित केलं जातं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या गीतांनी या चळवळीला एका आगीचं स्वरूप करून दिलं आणि खऱ्या अर्थानं वंचितांचा आवाज हा समाजामध्ये पोचवण्याचं काम हे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी केलं. पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही तर ती कामगाराच्या तळहातावर आहे, अशा प्रकारचा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त आम्ही सर्व इकडे एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रात समाजसुधारकांचा एक आंदोलनच उभा होता. स्वतंत्रताच्या आंदोलनात ज्या लोकांच्या नेतृत्वात सामाजिक चळवळीसुद्धा स्वतंत्रतासोबत झाली, फक्त देशच स्वतंत्र राहिला पाहिजे अशा विषय नाही, समाजातला लागलेले जेवढे कलंक आहेत ते सुद्धा धुतले गेले पाहिजे. अशा आंदोलन ज्यांना आपला शाहिरीच्या माध्यमातून, आपल्या कवितांच्या माध्यमातून उभा केला, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी श्रद्धासुमन समर्पित करतो आणि यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्राची चळवळ आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करत आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि नागरिकांना सुद्धा निवेदन करतो की त्यांचे साहित्य वाचून त्याप्रमाणे वागणूक करून भारताला उच्चांकमध्ये पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा.
त्यांना एका मोठ्या माणसाची जयंती आहे, ज्यांनी तो समाज जाऊ द्या, पण त्या समाजाव्यतिरिक्त सगळ्या दीन दलित शोषित पीडित आणि ज्या समाजाला गरज होती त्या समाजाचे विषय त्यांनी मांडले. त्यांनी महाराष्ट्राचं नाव मोठं केलं, त्यांनी या देशाचं नाव मोठं केलं. मी माझं पुण्यस्मरण त्यांच्या पायाशी अर्पण करतो आणि एकदा सगळ्यांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बघा, आज एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे या दीक्षाभूमी चौकात मोठ्या उत्साहाने, मोठ्या जल्लोषाने सर्वच नागपुरातील जनता इथे उपस्थित झालेली आहे आणि या शुभेच्छा देण्याकरता सर्व एकत्रित इथे जमलेले आहे. मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पहिला मुद्दा तर असा आहे की आता अण्णाभाऊ साठे लोकशाहीर राहिलेले नाही आहे. लोकशाहीर हे लिमिटेड आहे. आता अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न झालेले आहे, साहित्य सम्राट झालेले आहे. तेव्हा शासनामध्ये जिथे कुठे लोकशाहीर हा शब्द आहे त्या लोकशाही शब्द आता हटलेला आहे. आपण अण्णाभाऊ साठे महामंडळाचा जर विचार केला तर ज्या महामंडळाला आधी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ म्हटलं जात होतं, आता त्याचं नाव साहित्यरत्न असं झालेलं आहे. तेव्हा मी मीडियाचे प्रतिनिधी या नात्याने तुमच्याकडनं पण अपेक्षा करतो की उच्चारत असताना लोकशाहीर शब्द जेवढा टाळता येईल, मान्यवरांना पण माझी विनंती राहील, लोकशाहीर हा शब्द जर जेवढा टाळता येईल तेवढं चांगलं होईल. कारण की आम्हाला आम्ही आमच्या माणसांना मोठं करणार नाही तर कोण मोठं करणार? तर त्याच्यामुळे अण्णाभाऊ साठेंची आज एकशे पाचवी जयंती आहे. आमचे वडील हयातीत आले गेले, आम्ही आपल्या वडिलांचं श्रा श्राद्धसुद्धा त्यांचा स्मृती दिवससुद्धा चांगला करत नाही. पण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने जेव्हा एवढे लोकं येतात तर निश्चितच त्यांचं समाजाला काहीतरी देणं आहे. सा बा यांच्या अण्णाभाऊंचं तत्त्वज्ञान सांगायचं झाल्यास अण्णाभाऊंचं तत्त्वज्ञान आंबेडकरवादी तत्त्वज्ञान होतं. अण्णाभाऊंचं तत्त्वज्ञान सांगायचं झाल्यास तर विज्ञानवादी त्यांचं तत्त्वज्ञान होतं. अण्णाभाऊ म्हणतात की ही पृथ्वी, जसं आता नागपंचमीच्या मागे पुढेच त्यांचा जन्म होतो, तर नागपंचमीला अनुसरून त्यांचं कोटेशन आहे की पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या हातावर आहे. म्हणजे यावरून असं लक्षात येते की त्यांनी जी काही चालीरीती आहे, जुन्या ज्या काही अंधश्रद्धा आहे त्या अंधश्रद्धेवर अण्णाभाऊंनी आघात केला असं म्हणायला हरकत नाही. दुसरं कोटेशन असं आहे त्यांचं, जग बदल घालून घाव मस्त सांगून गेले भीमराव. सरळ आणि साध्या शब्दात त्यांनी सांगितलं की मातंग समाजाच्या लोकांना जर खरोखर आपला विकास करून घ्यायचा असेल तर त्यांनी बाबासाहेबांच्या विचारसरणीला समर्पित झालं पाहिजे, स्वीकारली पाहिजे. आणि साहेब, मी छाती ठोकून सांगतो, मी अभिमानाने सांगतो, स्वाभिमानाने सांगतो, मातंग समाजाच्या घरचे जे सण आहेत ते सण कधी येतात आणि कधी जातात. आता मातंग समाजामध्ये एवढं परिवर्तन आलेलं आहे. मातंग समाजाचे चार पाच सण आहेत. एक बाबासाहेबांची जयंती, बा बाबासाहेबांची जयंती आणि त्यांचा महानिर्वाण दिवस, तसंच अण्णाभाऊंची जयंती आणि त्यांचा महानिर्वाण दिवस. हे एवढ्या सरळ आणि साध्या शब्दामध्ये त्याच्यात परिवर्तन झालेलं आहे, विचारसरणीमध्ये आहे. इथे तुम्ही जे बघताय, ज असं जरुरी नाही की आम्ही सगळ्यांपर्यंत आमच्या पत्रिका पोचल्या असतील, तर ते मनापासून मानणारे ह्या सगळा जो समुदाय दिसतो आहे, अण्णाभाऊंना मनापासून मानणारे लोक आहेत.